नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. आता आपण आहोत पोलादपूरला. ॲक्च्युली मुंबईवरून काल रात्रीच आपण आलो पोलादपूरला. तर माझ्याबरोबर आहे अर्णवी, राधिका आणि किरण. आणि जायच्या पहिलं किरणनी सरप्राईज दिलं आहे मला. हे बघा, एक ट्रायपॉड आणि माईकचा पूर्ण सेट. Thank you भाई. किरणचा वाढदिवस जवळ येतोय आता 4 जूनला आणि गिफ्ट मला मिळत आहेत. <laughs>
नाही, आपल्याला जास्त ब्लॉक करायसाठी म्हणजे अजून फिरू आपण.
हो <laughs> नक्कीच.
नाही पिया नाही कधी.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत पोलादपूरवरून. हा लागलेला आहे आपल्याला मुंबई गोवा हायवे.
क्या है वो?
आणि आता बघूया मालवणपर्यंत आपल्याला रस्ता कसा आहे. तुम्हाला मुंबई गोवा हायवेची अपडेट देईल मी थोडीफार. आपल्याला पोचायला 9-10 वाजतील आरामशीर. तर आता आपल्याला सुरू झालेला आहे कशेडी घाट. याच्या पुढे लागेल कशेडी बोगदा. आणि समोर धुवाधार असा पाऊस पडतोय. जर तुम्ही डावीकडे बघितला तर जबरदस्त पाऊस लागलाय, म्हणजे आपल्याला खेडच्या दिशेला पाऊस लागणार आहे. फायनली आपल्याला पाऊस लागलेला आहे आणि आपण पोहोचलेलो आहोत आता कशेडी टनलच्या जवळ. तर एंटर करू कशेडी बोगद्यामध्ये. प्री मान्सूनची आपण मजा घेत आहोत या प्रवासामध्ये. 5 वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलेलो आहोत चिपळूणला. तर इथेही अजून काही ह्या फ्लायओव्हरचं काम कंप्लीट झालं नाही आहे. आणि इथपर्यंत रस्ता चांगला आहे, सुसाट रस्ता आहे एकदम. रस्ता बिलकुल खराब नाही आहे.
याच्या पुढचा पण चांगला आहे, कसला आहे खतरनाक.
हा, याच्या पुढे पण चांगलं आहे. त्या संगमेश्वरच्या नंतर बेकार आहे.
हो, त्या दिवशी हो गाडीने गेलो ना पुढे, कसला होता खतरनाक. टू व्हीलरने गेलो तेव्हा म्हणजे मजा आली रस्त्यावरून जाताना. <laughs> हो.
संगमेश्वरपर्यंत चांगला झाला आहे. आता इथे बघतो CNGला लाईन नसेल, तेवढी CNG भरून घेतो. संगमेश्वरला असेल नसेल काय पत्ता नाही आहे.
तिथे पुढे झालेत I think, girders वगैरे टाकतायत, काम सुरू तर झालंय.
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. तिथलाच पडलेला काय गर्डर तो?
हा मग ब्रिज नाही पडलेला.
अच्छा अच्छा अच्छा, चिपळूणचाच होता ना तो?
हो हो.
तिथला गर्डर पडलेला ब्रिजचा मध्ये, बरोबर. तिकडे CNG ला खूप गर्दी होती, I think संपलेला किंवा काय. तर बघूया पुढे एक आहे, तिथे मिळतोय का. तर आता आपण घेत आहोत कम्फर्ट हॉल्ट. तर आता आपण घेत आहोत चहा हॉल्ट. तर आता आपण घेत आहोत कांदा भज्जी हॉल्ट. <laughs> या सेम स्पॉटला आम्ही गोवा राईड केलेली खूप पहिली, फर्स्ट गोवा राईड होती तेव्हा थांबलेलो. आता तर भरपूर चेंजेस झालेत, हायवे वगैरे खूप मोठा झाला आहे. चला तर बघा, एकदम जबरदस्त असा स्पॉट आहे, व्ह्यू पण चांगला आहे इथून. आणि पाऊस आलाय परत.
लेके आ छतरी लेके.
वरती मंदिर पण आहे. 5:30 झालेत आपल्याला, 10 10:30 वाजतील malvanला पोहोचायला.
हाँ, कभी लेते हो? कांदा भजी कितना रहेगा? ज्यादा क्वांटिटी रहेगा, ज्यादा रहेगा.
हा,
अरे, मेरे को वड़ा पाव वड़ा पाव बहुत.
तर बाहेर जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामध्ये गरम गरम वडापाव खायची मजा वेगळी आहे. तर गरमागरम कांदा भजी पण आले आता आपली. आणि पावसाने जबरदस्त जोर पकडला, थांबायचं नावच नाही घेत आहे. पण मस्त वाटतं एकदम, म्हणजे पावसाळ्याच्या आधी पावसाळ्याचा अनुभव, तो पण धुवाधार पाऊस. लास्ट बट not least, या पावसाळ्यामध्ये कॉफी कॉफी मागवले. आता कॉफी पिऊन आपण निघणार आहोत.
पहिला पाऊस म्हणजे कोकणातला पहिला प्रवास पावसानंतर, पावसातला.
हो. नाही, उन्हाळ्यातला पावसाचा पहिला प्रवास. <laughs> हा उन्हाळ्यातला पाऊस आहे, वाटतोय का? खतरनाक कंटिन्यू पडतोय, कंटिन्यू जोरदार आहे. काय बघा,
चलो बैठो, उधर बैठो, मामा के ऊपर मत बैठ। सोतू मामा गिल्ला है.
अरे रुको ए, रुको.
सोतू मामा.
अरे रुको रे. तर आता आपण परत गाडीमध्ये येऊन बसलेलो आहोत आणि पूर्णपणे भिजलोय गाडीमध्ये. आता एवढा जोरदार वारा आणि पाऊस सुरू आहे. वेळ झालेली आहे 5 वाजून 59 मिनिटं, म्हणजे 6 वाजलेले आहेत. पाऊस कंटिन्यू सुरू आहे. आता बघूया आपण malvanला कधीपर्यंत पोहोचतोय ते. तर चला आता कंटिन्यू ठेवूया आपली पुढची जर्नी. एकदम जबरदस्त असा पाऊस लागलेला आहे आपल्याला, म्हणजे समोर काही दिसत नाही एवढा पाऊस लागलाय.
नहीं, कुछ उधर कुछ नहीं, जाते जाते कहीं पे वो रुकेंगे, ले लेंगे.
पण एक गोष्ट आहे, जर आपल्याला जे नजरेने दिसत नाही ना ते कॅमेरामध्ये दिसतं क्लिअर. पण खरंच तुफान पाऊस आहे, म्हणजे हा अनएक्सपेक्टेड होता आज आम्हाला.
हॅलो,
गेम खेला.
तर मित्रांनो, आता आपण संगमेश्वरपर्यंत पोहोचलेलो आहोत. संगमेश्वरपर्यंत रस्ता चांगला होता, जिकडून गणपतीपुळ्याला जो बायपास जातो तो राईट साईडला, जिकडे वरती CNGचा ऑनलाईन पंप पण आहे. पण आता आपण सरळ जातोय, malvanला जायचं आहे. तर इथे ब्रिज क्रॉस केल्यानंतर थोडा पॅच बनवला आहे आणि सिमेंटचा जो खराब होता, पण त्याच्या पुढे फ्लायओव्हरचं काम हे अजून झालेलं नाही आहे. आता ह्याच्या पुढे कसा रस्ता आहे बघूया. तर आता आपण गणेश कृपाला थांबलेलो मोदक घ्यायला. लाईट सगळीकडे गेलेली आहे, पाऊस कंटिन्यू सुरू आहे. तर आता सुरू ठेवूया पुढची जर्नी. आता इथून रोड सिंगल लेन चालू झालाय, पण आपल्याला लेफ्ट दाखवत होता, आपण लेफ्ट घेतला नाही, सिमिलर रोड दाखवत होता. तर आपण सरळच चाललोय आता मुंबई गोवा हायवेने.
राविले मुതൽ അവിടെ
तर मित्रांनो, आता जवळपास 8:30 वाजले, आपण क्रॉस करत आहोत रत्नागिरीचं जंक्शन. रत्नागिरीला पोहोचलोय. तिकडे मागे एक CNG pump आहे, तिकडे लाईट गेलेली. पावसाळ्यामध्ये हेच सगळे प्रॉब्लेम्स असतात, कुठे लाईट गेलेली असते, कुठे CNG संपलेला असतो.
हे काय आहे? हे काय आहे?
आता आपण थांबलेलो आहोत रत्नागिरीच्या पुढे. एक जनरल स्टोअर दिसलाय आपल्याला, तर तांदूळ बाकी सगळ्या गोष्टी घेऊन जातोय, कारण malvanला संकेतच्या घरी आपण थांबणार आहोत. म्हणजे त्याचं घर, तो फ्लॅट जो आहे तो मोकळा असतो, तर तिथे जाऊन आता जेवण वगैरे बनवायचा प्लॅन आहे. संकेतने तिकडे चिकन वगैरे सगळं घेतलंय. तर आता आपल्याला लवकरात लवकर पोचायचं आहे. आता बघा टाइम किती वाढत चाललाय लगेच, 11:30चा 11:40 झाले, म्हणजे 12 वाजतील आम्हाला पोचायला. CNG भेटला नाही तर मग काय पेट्रोल भरून पेट्रोलवरच गाडी चालवायला लागेल. आता संध्याकाळचे 9:30 वाजलेत, आपण लांजाला पोहोचलेलो आहोत. आणि एवढा काय बोलू आता, शिवी येते, एवढा बेकार रस्ता आहे ना, काय मुंबई गोवा हायवे वैताग आला. म्हणजे हाडं अशी खुळखुळीत झालीत सगळी, कंटाळा आला गाडी चालवायला, वाट लावलेली आहे हायवेची पूर्ण. एवढे डायव्हर्जन आणि जेवढे हे शहर आहेत ना, ह्याच्यात कसलीच कामं झालेली नाही त्यांची ब्रिज वगैरेची अजून. चिखल, डायव्हर्जनला एवढे खड्डे, विचित्र. आता बघूया आपल्याला कुठून चांगला रस्ता चालू होतोय तो. तुम्हाला आवाजावरून कळलं असेल, टोनवरून किती वैतागलोय तो. गाडी चालवायला मन नाही होतं, किरणच्या हातात द्यायचं मन करतंय आता. <laughs> 10 वाजून गेलेत आणि आपण एका हॉटेलला थांबलेलो आता इथे फ्रेश व्हायला. आणि इकडे चार्जिंग पॉईंट्स पण आहेत, म्हणजे जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक गाड्या असतील तर तुम्ही इथे चार्ज करू शकता.
आहे ना.
गुरुमाऊली म्हणून आहे, इकडे लॉजिंग वगैरे पण आहे, रेस्टॉरंट वगैरे पण आहे.
गुरुमाऊली.
चांगलं आहे hotel.
Take the next left onto National Highway 66.
आपने उधर पहले भी चढ़े थे क्या छोटू?
आणि आता लांजाच्या पुढे आपल्याला हायवे चांगला मिळाला आहे, म्हणजे सिमेंट रोड आहे आणि पाऊस पण कमी झाला आहे नशिबाने. चला तर पहिला सीट बेल्ट लावतो. तर फायनली आपल्या गाडीचा CNG पूर्णपणे संपलेला आहे. आता इथे एका मागे महानगरचा CNG pump आहे, तिथे बघितला आपण, पण त्यांच्याकडे पण जस्ट आता संपला. आणि नंतर ट्रक इकडे खूप लेट येतात, तर थांबून काय अर्थ नाही. तर बघू पुढे अजून एक CNG pump आहे, तिथे भेटला तर भरू आणि आतमध्ये मालवणकडे कंटिन्यू करू, नाहीतर मग पेट्रोल जिंदाबाद. तर मंडळी 12:30 वाजलेत, तुम्हाला दिसत नसेल त्याच्यात, पण 12:30 वाजलेले आहेत आणि आपण फायनली पोहोचलेलो आहोत मालवणला. इथे बिल्डिंगमध्ये संकेतचं घर आहे इथे
लाइट आ जाना चाहिए तो हम पट्टे को बोलो लाइट आ जाए। लाइट आ जाए। किधर है छोटू? कौन सा बिल्डिंग है?
सामने वाला आहे.
उधर जाने।
तर मित्रांनो हा जो प्रवास होता ना हा एकदम हेक्टिक होता, कारण संगमेश्वरच्या पुढून जो खराब रस्ता सुरू झाला तो थेट लांजापर्यंत, आणि एवढा विचित्र रस्ता, त्याच्यात एवढा जोरदार पाऊस, तर सगळ्याच गोष्टी एकदम टायर्डनेस आला. आणि प्रवासाचा जो 6 तासाचा टाईम होता तो 9 तासापर्यंत गेला. आणि नेमकी संकेतची इथे लाईट पण गेलेली आहे. पार्क करूयात, हे रुक जा. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत मालवणला संकेतच्या घरी, आणि इथे लाईट नाही आहे. तर आता आपण जेवण वगैरे बनवणार आहोत, म्हणजे बाकीचं तर जेवण बनवलं आहे रीनाने,
Thank you जेवण बनवल्याबद्दल. आता टाइम.
आणि बाकीचं कलेजी पोट्टा फ्राय आहे ते आता किरण लागलाय बघा इथे. संकेत इकडे आहे, रीना
छोटू चावल देखना और लगेगा क्या?
जेवण घेतलंय आमच्याशिवाय दोघांनी.
और राइस?
आम्ही वाट बघून थकलो.
आता स्टार्टरची तयारी चालली जेवल्यानंतर.
हाँ बस
की नाही, थोडं लागेल ना, थोडं पुरणार ना तुम्हाला तिघांना.
लागेल ना।
आणि बाहेर फुल बेडकांचा आवाज आहे जबरदस्त असा. तर चला आता मी घेतो तुमचा निरोप. आता उद्या आणि परवा असे 2 दिवस आपण आहोत malvanला, तर काय काय एक्सप्लोअर करतोय ते मी तुम्हाला येत्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. तर आतासाठी गुड नाईट. आणि हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. तर भेटू आता उद्या सकाळी. Good night. Good night. <laughs>